Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
उरण शहरात प्रथमच भव्यदिव्य अल्टोफिन Uran two point zero संकुलाचे उद्घाटन अल्टोफिन real estate development and advisory यांनी उरण दोन पॉईंट शून्य भव्य दिव्य संकुल येत असून त्यांचा शुभारंभ पंचवीस मे रोजी सायंकाळी सात वाजता काँग्रेस जिल्हाध्यक्ष महेंद्र शेठ घरत, राष्ट्रवादी प्रदेश सरचिटणीस प्रशांत पाटील, संचालक रोहन म्हात्रे, सिने अभिनेत्री प्रार्थना बेहेरे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून माहिती पुस्तकाचं सुद्धा यावेळी उद्घाटन करण्यात आलं. या दर्जेदार संकुलनामध्ये shopping centre, offices, one B H K, two B H K, three B H K घर असणार असून उरणमध्ये एकमेव दर्जेदार प्रोजेक्ट असल्याचा संचालक म्हात्रे यांनी दावा केला. या प्रोजेक्टला अभिनेत्री रेश्मा शिंदे, माजी आमदार मनोहर शेठ भोईर, महेंद्र शेठ घरत, प्रशांत पाटील, भावना घाणेकर, वादळवारा संपादक विजय कडू आदी सह विविध क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या.
मी तेच सांगितलं आल्या आल्या की उरणमध्ये जरी मी पहिल्यांदा आले असले तरी मला असं वाटलं की एवढं छान डेव्हलपमेंट ज्या पद्धतीने होते. मी खरी राहते आता सारळला, सो सारळहून मला का सारळ कारंजा ब्रिज पण होतं. सो I think Uran माझ्यासाठी अगदीच जवळ आहे आणि उरणहून मुंबई आता फक्त चाळीस मिनिटात मी ट्रॅव्हल करून आले. सो इतकं जवळ झालं आहे आणि ज्या पद्धतीने डेव्हलपमेंट होते, स्पेशली जर आपण ह्या प्रोजेक्टबद्दल बोललो तर रेसिडेन्शियल आहे आणि कमर्शियल पण आहे. सो असा हा मस्त two point Uran two point O नावाने हा जो प्रोजेक्ट होतो त्यासाठी खूप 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 साऱ्या शुभेच्छा आणि उरणकरासाठी I think ही खूप मोठा you know लावा आहे हा खूप मोठा. Thank you.
ते तेच प्रोजेक्ट करतात किंवा आपल्याला कुठली इन्व्हेस्टमेंट करता येते का त्याकरता.
तुमचाही खूप मनापासून स्वागत आहे. त्यांनी मी मंचावर आमंत्रित करेन.
आणि तुम्हा सगळ्यांनाच माहिती आहे, आता प्रॉपर्टीचे रेट इतके वाढले आहेत, ठाणे असू दे, मुंबई असू दे, प्रत्येकालाच अफोर्ड होईल घर घ्यायला असं नाही होत. तर मला असं वाटतं उरण इतकं डेव्हलप झालं आहे आणि मुंबई आणि नवी मुंबई, ठाणं यातलं अंतर पण कमी झालं आहे because of development.
आणि आपल्याकडे आता डेव्हलपर्स टायकून संतोष Patil त्यांनी मंचवरती आमंत्रित करेन.
तर इथे येऊन इन्व्हेस्टमेंट करायला काही हरकत नाही आहे.
तुम्ही आपली उपस्थिती दाखवली खूप खूप आभार त्यांनी.
आणि मुळात यांचं प्रोजेक्ट यासाठी फार जास्त वेगळं वाटतं आहे, कारण इकडे घर आहे, ऑफिस आहे आणि शॉप्स पण आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला फॅमिलीला वेळ देता येईल, स्वतःला वेळ देता येईल, आरोग्य जपता येईल आणि सगळं पॉल्युशन, ट्रॅफिक सगळ्यांपासून सुटकारा मिळेल. सो I guess खूप छान प्रोजेक्ट आहे उरण सेंट्रल प्रोजेक्ट म्हणून यांचं, ग्रँड उरण सेंट्रल. सो ऑल्टोफिनला खूप खूप शुभेच्छा आणि त्यांनी हे हा विचार केला आहे, हा सगळ्यांसाठीच चांगला आहे आणि I hope असे खूप प्रोजेक्ट्स एकत्र येतील. Thank you. खूप ग्रँड उरण सेंट्रल यांचा खूप छान प्रोजेक्ट आहे, सो डेफिनेटली तुम्ही या आणि सगळ्या गोष्टी एक्सप्लोर करा.
पण उरण पूर्वी आपलं गाव वाटायचं, पण आता अटल सेतूनंतर आपण सतरा मिनिटांनी अटल सेतूला चढल्यानंतर मुंबईमध्ये पोहोचतो. आपण एक तीस पस्तीस मिनिटामध्ये इथे येतो. राहिल्या तर करंजा रेवसचा ब्रिजचा सुद्धा आपण त्याच्यासाठी बजेट सँक्शन झालं आहे. आता उरण हे द्रोणागिरी नोड डेव्हलप झाल्यानंतर आणि उरणचं आता महत्त्व फार वाढलं आहे आणि अशा प्रकारच्या प्रोजेक्टची गरज होती. छोटे प्रोजेक्ट्स आपल्याकडे होते आणि आता निश्चितपणे उरणमध्ये काय सुविधा आहे का आपल्याकडे ए सी झेड आहे, जे एन पी टीचे चार बंदर आहेत, जवळजवळ एक शंभर वेअर हाऊसेस आहेत. म्हणजे इथं घर आणि इथं जॉब. बाकी ठिकाणी कसं काय जॉब सारे बेलापूरपासून, तुम्ही जरा का बदलापूरपासून इकडे यावं लागतं आहे, विरारपासून इकडे यावं लागते मुंबईपर्यंत, इथं ट्रॅव्हलिंग जास्त नाही आहे आणि म्हणून उरण पुढं एक फार मोठा हब होऊन जाणार आहे. याच्यामध्ये नोकरी धंदा इथंच आपल्याला करायचा आहे आणि ट्रान्सपोर्टची facilities M M T H L झाल्यानंतर अजून आपण कोस्टल रोडचं काम सुरू झालं आहे. आपण दहा मिनिटामध्ये वाशीला जाऊ शकतो अशा प्रकारची परिस्थिती आहे. वीस पंचवीस मिनिटामध्ये मुंबईमध्ये जाऊ शकतो आणि आपण करंजा रेवस जे आहे ते दहा ते पंधरा मिनिटांनी जाऊ शकतो. ती पण सध्या आपली जलवाहतूक सुरू आहे. ते ब्रिज झाल्यानंतर अजून कनेक्टेड होईल आणि उरणचं महत्त्व फार वाढणार आहे. अंतुले साहेबांची इच्छा होती उरण ही राजधानी व्हायला पाहिजे होती, उपराजधानी किंवा इथं आपण मंत्रालय आणण्याचा त्यांचा विचार होता आणि भविष्यात ते करावं लागेल असं वाटतंय. आणि उरणच्या बाजूला उलवा नोड डेव्हलप झाले, आपण आता तिरुपतीचं मंदिर आलंय, आपण पहिल्याचं युनिटी मॉल आलंय आणि फार डेव्हलपमेंट या एरियामध्ये आहे आणि सगळ्यात जास्त हायेस्ट रेट नंतर उरणलाच लागणार आहे. म्हणून लोकांनी आता लवकरात लवकर बुकिंग केलं पाहिजे. आता मॅडमची इच्छा आहे, त्या पाहायला येऊन गेल्या होत्या आणि चांगल्या चित्र तारखा या सर्व आहेत, या आपल्या फार फेवरेट आहेत, रोज यांना आपण पाहत असतो आणि आज त्यांच्या सांगण्यानंतर लोक जरा अजून त्याच्यामध्ये उरणचं महत्त्व आहे ते वाढणार आहे आणि मीडियावाले ते निश्चितपणे अजून वरच्या स्तरावर आपण न्याल. एक फार मोठी डेअरिंग आहे आपले सर्व.
हो, आणि मला असं वाटते उरण एवढ्या चांगल्या प्रकारे डेव्हलप होत आहे तर इथे फिल्म इंडस्ट्रीसुद्धा यायला हरकत नाही आहे. जसं फिल्म सिटी आहे मुंबईला, तर या सगळ्या गोष्टी येऊ शकतात आणि I T हबसुद्धा सुरू होऊ शकतं. इतक्या प्रकारे खरंच आहेत. आणि जसं मी म्हटलं की मी पहिल्यांदा उरणला आले आणि जस्ट because of property, कारण ज्या प्रकारे डेव्हलपमेंट फ्युचरच्या दृष्टीने बघून आपण इथे इन्व्हेस्टमेंट करायला हरकत नाही आहे. सो या दूरदृष्टी ठेवून नक्कीच विचार करू.
नाही नाही समोर बंगले बांधलेले आहेत, सांगितलं सिरियलच्या डेव्हलपमेंटसाठी दहावीस उरणचा उरणचा हा प्रोजेक्ट हा उरणचा माइलस्टोन माइलस्टोन होईल असं लक्षात घ्या.
आज या ठिकाणी अल्टोफिन या प्रोजेक्टचं या ठिकाणी भूमिपूजन समारंभ संपन्न होत आहे. अतिशय आनंदाची गोष्ट आहे. खरं म्हणजे राकेश म्हात्रे, राजेश म्हात्रे आणि रोहन म्हात्रे हे तीन भाऊ आणि राकेशने याच्यामध्ये पुढाकार घेऊन एक मराठी आणि प्रामुख्याने आगरी माणूस या रिअल इस्टेटच्या बिझनेसमध्ये पडलेला आहे, याचा मला मनापासून या ठिकाणी मनापासून आनंद वाटतो. आणि त्यांनी टाकलेलं जे पाऊल आहे ते भविष्यामध्ये फार प्रेरणादायी लोकांसाठी ठरेल. कारण आज अनेक बिल्डर्स आपण पाहिले तर गुजराती, मारवाडी सगळे बिल्डर्स आहेत, परंतु एक मराठी बिल्डर या ठिकाणी बनतोय याचा मला मनापासून त्याचा अभिमान आहे. राखू हा माझा मित्र आहे, त्याचे वडील माझे मित्र होते आणि त्यांच्या नेतृत्वाखाली त्या काळात आम्ही काम केलं होतं. कैलासवासी दिलीप म्हात्रे यांचे तीन हे सुपुत्र आणि दिलीप म्हात्रेंचं नाव खऱ्या अर्थाने रोशन करण्याचं काम ही तिन्ही मुलं या ठिकाणी करत आहेत, याचा मला अभिमान आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे उरण हे पहिलं म्हणजे पेठा समजलं जात होतं, पण उरण आज हे जगाच्या नकाशावरती आहे. अनेक या ठिकाणी बंदर आहेत, अनेक या ठिकाणी सी एफ एस आहेत, अटल सेतू झाला आहे, एम एम आर डीचा प्रोजेक्ट येतोय, अलिबाग वसई कॉरिडॉर या ठिकाणी येतोय, या ठिकाणी जे एन पी टीचा ए सी जेड सातशे एकरमध्ये झालेला आहे, सिडकोचा या ठिकाणी सातशे एकरमध्ये भविष्यामध्ये लॉजिस्टिक पार्क बनणार आहे. आणि सर्वात म्हणजे जसं वाशी, कामोठा, खारघर, कोपरखैरणे नोड बनला, त्याच्यापेक्षा मोठा नोड हा या ठिकाणी द्रोणागिरीचा नोड बनतोय. आणि ह्या संपूर्ण श कॉम्पिटिशनमध्ये आज राखू शेटने अतिशय चांगलं धाडसी पाऊल टाकलंय. या उरणमध्ये अतिशय चांगली इमारत तो या ठिकाणी तयार करतोय. सर्व सोयी सुविधा उपलब्ध असणारी इमारत असणार आहे आणि ही इमारत देखणी इमारत होईल आणि या संपूर्ण इमारतीकडं नवी मुंबईचं लक्ष लागेल एवढं मला खात्री आहे. मी या ठिकाणी राकेश म्हात्रे, राजेश म्हात्रे आणि रोहन म्हात्रे आणि त्यांचे असणारे सगळे पार्टनर यांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि त्यांची उत्तम उत्तम भरभराट हो अशी सदिच्छा.
की जगामध्ये चर्चा होत असते आमच्या उरणची. आज अल्ट्रोफिनसारखा प्रोजेक्ट आमच्या उरणमध्ये चालू होत आहे. खरं तर अटल सेतू झाल्यानंतर अशा मोठ्या प्रोजेक्टची खऱ्या अर्थाने गरज होती. तेच आमचे सहकारी माझे बंधू राकेश म्हात्रे यांनी हा प्रोजेक्ट उभारण्याचा मानस या ठिकाणी ठरवलेला आहे. खरं तर आपण बघाल आता सिने तारका सुद्धा आल्या आणि मोठे मोठे उद्योगपती या कार्यक्रमाला यांच्या शुभे प्रोजेक्टला शुभेच्छा देण्यासाठी आल्या. म्हणजेच हा प्रोजेक्ट खऱ्या अर्थाने आता सेल झालेला आहे असं मी म्हणेन. यांच्या पुढच्या कार्यासाठी मी मनापासूनच्या शुभेच्छा देते आणि असे अनेक प्रोजेक्ट ते अल्ट्रोफिनच्या नावाखाली उभे करतील असं मला नक्कीच वाटतंय.
ते फार भारी वाटते असं बघून.
जीवन नाही करून बॉम्बेमध्ये एंट्री करू शकतो, काम करून परत घरी येऊ शकतो.
असं वाटलं नव्हतं कधी एवढा मोठा प्रोजेक्ट उरणमध्ये कोण करतील म्हणून, पण पहिल्यांदा राजेश म्हात्रेंनी केलाय, जाम भारी वाटतं.
आणि जर थोडा दमदार आणि शानदार असेल इकडे राहण्याची गोष्ट म्हटणार आहे. आता प्रोजेक्ट बद्दल जे आहे आपल्याला इकडे प्रोजेक्ट प्रेझेंटेशन येणार आहे. आणि मला असं वाटतं सारळ येथील कुशलता मोरे आणि कृष्णा मोरे हा प्रोजेक्ट होणार,
काय एकदम चांगला आहे मोठा मुलगा, बघतोय मला, विचारतोय ना. आज एवढा मोठा त्यांच्या डॅडीच्या आशीर्वादाने झालाय, एकदम भारी वाटतं.
हे महत्वाचे मुद्दे मानले आहे.
सीईओ अल्टोफिन. अगोदर प्रोफेशनल होतो आणि आता व्यवसायाकडे वळलेलो आहे. हा पहिलाच प्रोजेक्ट आहे इथे. आणि हे करत असताना अल्टोफिन म्हणजे बेसिकली ही कंपनी कंपनीची सुरुवात झाली इथे. तर बेसिकली अल्टोफिन काय आहे? तर अल्टोफिनचे तीन आधारस्तंभ आहेत. एक आहे पीपल, म्हणजे जे लोक काम करतात. प्रोसेसेस म्हणजे कोणत्या कोणत्या पद्धती आम्ही वापरतो, कोणती कोणती एखादी गोष्ट लोकांपर्यंत कम्युनिकेट कम्युनिकेट करायसाठी. आणि तिसरी आहे टेक्नॉलॉजी. तर टेक्नॉलॉजीवरती खूप भर आहे आमचा. तर रिअल इस्टेट क्षेत्रामध्ये काय असतं का, ट्रान्सपरन्सी.